नमस्कार, आपण पाहत आहेत News Yatra. न्यूज यात्रामध्ये आपण आत्ताची ताजी माहिती घेता घे घेत आहोत. सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणासंदर्भात दखल घेतली आणि शिंदे समितीने आज पहिली चर्चा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत केली. या चर्चेमधून काही निर्णय झालेला नसला तरी एक पाऊल सरकारनं पुढं टाकलेलं आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईमध्ये ठाण मांडून बसलेल्या मराठा आंदोलकांच्या आशा पल्लवित झालेला आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची ही माहिती आहे आणि या पुढच्या घटना घडामोडी काय घडतील साधारणपणे त्याची एक रूपरेषा या पहिल्याच चर्चेमधून आत्ता लक्षात आलेली आहे. मनोज जरांगे पाटील अत्यंत आपल्या मागण्यांवर ठाम आहेत आणि त्यांनी सांगितलं, मला गोळ्या घातल्या तरी चालतील, परंतु माझ्या मागण्या मान्य होईपर्यंत, विशेषतः मराठा समाजाच्या मागण्या असं ते म्हणतायत, मराठा समाजाच्या मागण्या मान्य होईपर्यंत मी मुंबई काही सोडणार नाही. संदीप शिंदे यांच्या समितीला त्यांनी आभारही मानले की मागच्या काही काळामध्ये शिंदे समितीने ज्या पद्धतीने काम केलं होतं त्या पद्धतीने मराठा समाजाला काही प्रमाणपत्र कुणबी समाजाची मिळाली आणि मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा झालेला आहे. एका बाजूने शिंदे समितीची मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा सुरू असतानाच मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जी उपसमिती नेमलेली आहे तिची एक बैठकसुद्धा मुंबईमध्ये पार पडलेली आहे. त्या बैठकीतले निर्णय आपल्याला यथावकाश कळतील. सरकारचं म्हणणं मनोज जरांगे पाटील यांना सांगण्यात येईल, परंतु जो पहिले तिढा निर्माण झाला होता की मनोज जरांगे पाटलांना फक्त एकच दिवसाची आंदोलनाची परवानगी देण्यात आली आहे, एक दिवस आंदोलन करून मनोज जरांगे पाटलांना परत यावं लागेल का, एक दिवसात आरक्षणाचा प्रश्न सुटेल का, असे जे काही सगळे प्रश्न पडलेले होते महाराष्ट्राला ते आत्ताच्या घडीला तरी सुटलेले दिसतात. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा अत्यंत खिलाडू वृत्तीने असं जाहीर केलेलं आहे की मराठा आंदोलकांशी आम्ही चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी विचारविनिमय करून निर्णय घेणार आहोत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांसमोर एक मोठं आव्हान जरी असलं तरी मुख्यमंत्री हा सगळा प्रश्न अत्यंत तरबेज पद्धतीने हाताळत आहे हे सुद्धा आजच्या सगळ्या घटना घडामोडीमुळे दिसून आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की मला न्यायालयाच्या आदेशानुसार आंदोलकांशी व्यवहार करावा लागत आहे आणि दुसऱ्या बाजूने मनोज जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही न्यायालयामध्ये घालू नका, सरकारमध्ये तुम्ही आहात, आपण निर्णय घेऊ शकता, कॅबिनेट मंत्री मंडळ अस्तित्व अस्तित्वात आहेत, राज्यपाल अस्तित्वात आहेत, या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारची भूमिका ही निर्णायक होऊ शकते असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आत्ता आपण ज्या माहितीचा उल्लेख केला की शिंदे समितीने जी भेट घेतली जरांगे पाटलांची, त्या संदर्भामध्ये आपण थोडंसं विस्ताराने बोलूयात. महाराष्ट्राला नेमकं कळायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांनी शिंदे समितीला काय सांगितलं. खरं म्हणजे जरांगे पाटलांचं सकाळपासून असं म्हणणं होतं की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावा असं म्हणतच नाही, मुळामध्ये मराठा समाज हा कुणबी समाज आहे आणि त्याचे प्रमाणपत्र, त्याचे जे पुरावे आहेत ते तुम्ही शोधून काढा आणि मराठा समाजाला कुणबीमध्ये समावेश करून मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा असं समजून त्यांना ओबीसी आरक्षणाचा फायदा द्या.
त्यामुळं हे पन्नास टक्क्याचं आतलं जे आरक्षण आहे ते जरांगे पाटील मागत आहेत. सरकार मात्र या भूमिकेवर कालपर्यंतही ठाम होतं की एकनाथ शिंदे यांनी जे दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे ते लागू झालेलं आहे असं सरकारचा दावा आहे, परंतु त्याची कायदेशीर बाजू सरकार अजूनही समजावून सांगत नाही मराठा आंदोलकांना. त्यामुळेच की काय मनोज जरांगे पाटलाच्या एका हाकेला ओढ आहेत लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईमध्ये एकवटलेला आहे. तिथं ऊन वारा पावसाची चिंता न करता, ऊन तर नाहीच आहे तिथं आत्ता, पण पावसाची वाऱ्याची चिंता न करता चिखलामध्ये जमेल तिथं हे आंदोलक थांबलेले आहेत आणि मुंबई अक्षरशः जाम झालेली आहे. त्याच्यावर आपण स्वतंत्रपणे बोलूयात, परंतु आत्ताचा जो मुद्दा आहे शिंदे समिती आणि जरांगे पाटलांमधली चर्चा काय झाली आणि पुढं काय होईल हा आत्ताच्या दृष्टीने फार महत्त्वाचा मुद्दा आहे. शिंदे समितीचं असं म्हणणं आहे की सरसकट मराठा समाजाला कुणबीमध्ये आत्ता समाविष्ट करणं शक्य नाही, त्यामध्ये कायदेशीर अडचणी आहेत, त्यामुळं प्रत्येक व्यक्तीला आपण त्याचा पुरावा शोधून प्रमाणपत्र देऊ शकतो. त्यावर जरांगे पाटलांनी त्यांना असं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला किंवा जरांगे पाटलांचं म्हणणं कितपत योग्य आहे, या कायद्याच्या भाषेमध्ये कितपत योग्य आहे हे कायदे तज्ज्ञ ठरवतील किंवा न्यायालय ठरवतील, परंतु जरांगे पाटील काय म्हटले ते आपण समजून घ्यायला पाहिजे. जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट तुम्ही ताबडतोब लागू करा, कारण हैदराबाद गॅजेटमध्ये आणि सातारा गॅजेटमध्ये मराठा समाज हा मूलतः कुणबी आहे, म्हणजे तो ओबीसीमध्येच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे असा तुम्ही परिपत्रक शासनाने निर्णय घ्यावा आणि त्याची अंमलबजावणी उद्या सकाळपासूनच करावी असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्याच्यावर शिंदे समितीने त्यांना ठोस असं काही उत्तर दिलेलं नाही, पण कारण त्यांच्या हातामध्ये त्याचे अधिकार नसतात समितीकडे, समिती फक्त ऐकून घ्यायला आली होती, हे निर्विवाद सत्य आहे. हे सगळं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं शिंदे समिती सरकारला जाऊन सांगणार, त्यावर सरकार काय भूमिका घेते याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. दुसरा जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता की औंधचं गॅजेट आणि मुंबईचं गॅजेट लागू करण्यासंदर्भामध्ये काही कायदेशीर अडचणी शिंदे समितीने समजावून सांगितल्या आणि त्याला मुदतवाढ द्यायला मनोज जरांगे पाटलांनी होकार दिलेला आहे. याशिवाय ज्यांचे ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र सापडलेले आहे अशा सगळ्या मराठा कुटुंबातील सगळे सोयऱ्यांचा जो कायदा करण्याची एक चर्चा मागच्या काळामध्ये झाली होती, तर सरसकट मराठा हा कुणबी आहे, तर याच्यावर काम करायला दोन महिन्याची मुदत शिंदे समिती मागत होती. आता ही शिंदे समिती मुदत मागत आहे की राज्य सरकार मागत आहे हे अजून न उघड उलगडलेले कोला कोडं आहे, ते सरकारच्या बाजूने जेव्हा त्यांचं म्हणणं येईल त्यावेळेस ते स्पष्ट होईल. त्यामुळं आत्ताच्या घडीला तरी सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो विषय आहे मराठा समाजाला तो दोन महिन्यांच्या मुदतवाढीचा तोही विषय मनोज जरांगे पाटलांनी आत्ता मान्य केला. मात्र हैदराबादचं गॅजेट लागू करा आणि साताऱ्याचं गॅजेट ताबडतोब लागू करा, त्यामुळं सातारा आणि मराठवाड्यामध्ये येणारा जो कोणी मराठा आहे तो सरसकट कुणबी म्हणून गणला जाईल आणि अर्थात त्याची प्रक्रिया ही वैयक्तिक पातळीवर प्रमाणपत्र मिळवण्यापासूनच सुरुवात होणार असली तरी असा जर कायदा सरकारने मनोज जरांगे पाटलांचा ऐकून केला तर मराठवाड्यातला मराठा हा कुणबीमध्ये येऊ शकतो असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यावर सरकार काय निर्णय घेतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
आणखी तिसरा जो मुद्दा होता की आंदोलनाच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी जे आंदोलन आंतरवाली सराटीमध्ये झालं होतं त्यावेळी पोलिसांनी जो लाठीमार केला होता, लाठीमाराच्या वेळी अनेक आंदोलकांनी दगडफेक केली असा आरोप होता आणि काही आरोप त्यानंतर काही जणांनी ते कबूलही केलं होतं की होय आम्ही आधी पोलिसांनी लाठीमार केला, ज्यावेळी महिलांना मारलं, लहान मुलांना मारलं त्यावेळेस आम्ही दगडफेक करायला सुरुवात केली, आम्ही आधी ला आधी दगडफेक केली नव्हती असं आंदोलकांचं म्हणणं होतं. पण जे काय असेल ते त्याचे काय स एक सत्यशोधन समिती बसलेली आहे, तिचा अहवाल येईल, त्याच्यावर आपण नंतर बोलू. मुद्दा असा आहे की त्यावेळी ज्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्यावरचे खटले सरसकट मागे घ्यावे अशी एक मागणी मनोज जरांगे करतायत. त्यांनी शिंदे समितीला ते म्हणणं सांगितलं आणि सरकारला ही माहिती माझी माहिती कळवावी असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आत्ता शिंदे समितीने असं सांगितलं की जवळपास त्यातल्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के केसेस अशा आहेत की ज्या मागं घेणं अत्यंत सोपं आहे आणि त्याच्यावर सरकार सकारात्मक विचार करत आहे. त्यामुळे नव्वद ते पंच्याण्णव टक्के केसेस सरकार मागे घेऊ शकतं असं शिंदे समितीने जरांगे पाटील यांना सांगितलेलं आहे. त्यामुळं या आंदोलनाचं एक मोठं यश असं आपल्याला म्हणता येईल. राहिलेल्या ज्या केसेस आहेत त्या त्यांचं म्हणणं आहे की शारीरिकदृष्ट्या मारहाण करणे, जाळपोळ करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तर त्या बाबतीत मी आत्ता काही बोलत नाही, मात्र त्याची एक प्रक्रिया असती. सरकारने जर ठरवलं तर आम्ही त्याही बाबतीमध्ये आपलं म्हणणं त्यांना ने नेऊन सांगू. त्यावर जरांगे पाटलांनी त्यांना समजावून सांगितलं की न्या सरकारच्या न्याय आणि विधी विभाग जो आहे त्यांनी जर निर्णय घेतला तर हे खटले तुम्ही मागे घेऊ शकता, त्यांनी निर्णय घ्यावा आणि आम्हाला कळवावा असं सगळं सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळं ही शिंदे समितीची आत्ताची जी जरा मनोज जरांगे पाटील यांच्याशी बैठक झालेली आहे त्या बैठकीमुळे कुठंतरी मराठा आंदोलकांमध्ये जे एक निराशेचे ढग पसरलेले होते की मनोज जरांगे पाटलांची सरकार दखलच घेणार नाही, मनोज जरांगे पाटील चुकीची मागणी करतायत, मनोज जरांगे पाटलांचा आरक्षणाच्या मुद्द्याचा अभ्यासच नाही, मग अभ्यास नाही अशा व्यक्तीसोबत सरकार शिंदे समितीला चर्चेला का पाठवत आहे हा मराठा समाजाला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं हे राजकीय विधानं करण्याची गो गोष्ट वेगळी असते, प्रत्यक्षात एखादा प्रश्न हाताळण्याची जबाबदारी जेव्हा केव्हा मुख्यमंत्र्यावर किंवा कोणत्याही सरकारसमोर येते त्यावेळेस त्याच्या चौकटीमध्ये सरकारला काम करावं लागतं. हे आजच्या घटनेनं आणि आजच्या सगळ्या आंदोलनानं दाखवून दिलेलं आहे. जरांगे पाटलांनी मनो मराठा आंदोलकांना शांततेने आंदोलन करा असं सूचित केलेलं आहे. आंदोलनाला जर गालबोट लागलं तर आपल्या ज्या मागण्या आहेत, मूळ आरक्षणाचा प्रश्न आहे तो बाजूला पडेल असं जरांगे पाटील कालपासून आवाहन करत आहे. ते स्वतः जिथं जिथं रस्ता ट्रॅफिक जॅम झालेली आहे तिथं आपले क हार्डकोर कार्यकर्ते ज्याला म्हणतात त्यांचे जवळचे जे लोक आहेत की ज्यांना माहिती की हे जरांगे पाटलाच्या आजूबाजूला राहतात त्यांना पाठवत आहेत, व्हिडिओ कॉल करत आहेत. त्यामुळं आंदोलन हे आणखीन किती दिवस चालणार हा एक मोठा पेच आता सरकारसमोर उभा राहिलेला आहे. रोज परवानगी जरांगे पाटलांना मिळणार हे आपण न्यूज यात्रामध्ये कालच सांगितलेलं होतं. त्यामुळं या पुढच्या काळातही आपण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावर वेळोवेळी अपडेट घेत राहणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व अंगाने आपण ही चर्चा करणार आहोत की काय काय मागण्या मनोज जरांगे पाटील करतायत, सरकार भेटून नेमकं काय प्रतिसाद देत आहेत, उपसमितीची जी बैठक झालेली आहे तिची जी माहिती आहे ती आता थोड्याच वेळात बाहेर येईल, त्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत.
दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, मनोज जरांगे पाटलांनी एक सरकारला अल्टिमेट दिला की आणखीन सहा दिवस तुम्ही मी वाट बघीन. याचा अर्थ आणखीन सहा दिवस मनोज जरांगे पाटील आंदोलन करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, हे अत्यंत स्पष्ट आहे. त्यांनी शिंदे समितीला स्पष्ट सांगितलं की येणारा शनिवार म्हणजे आज शनिवार आहे, पण पुढच्या शनिवार रविवारपर्यंत जर आपण निकाल घेतला नाही तर महाराष्ट्रातला एकही मराठा समाजातला माणूस घ त्या घरामध्ये बसणार नाही. तो चूल बंद करून, गॅस असतील काय जे असेल ते चूल म्हणजे ते ग्रामीण भागातली भाषा आहे, स्वयंपाकघर बंद करून तो मुंबईला येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे काही लोकांना अतिशयोक्ती जरी वाटत असली तरी मोठ्या संख्येने मराठा समाज पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये येऊ शकतो असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. काय होईल ते आपण न्यूज यात्राच्या मार्फत बघणारच आहोत. त्यामुळं बघत राहा आपण News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.